जीवनाच्या रणांगणामध्ये परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपण श्री स्वामी समर्थ नामाचं शस्त्र घ्यायचं, अस्त्र घ्यायचं आणि त्या परिस्थितीचा मुकाबला करायचा आहे. आपण रणांगण सोडून पळायचं नाही.
गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
स्वामीदेव अक्कलकोटमध्ये मानवी देह धारण करून लीला करत असताना एकदा काय झालं, स्वामींचा निवास त्यावेळेला स्वामींचे परमभक्त चोळाप्पा महाराज यांच्या घरी होता. स्वामींचा निवास स्वामींचे परमभक्त चोळाप्पा महाराज यांच्या घरी होता. आणि स्वामी असे भ्रमंती करत असायचे. स्वामी एक दिवस सकाळी उठले आणि निघाले. कुठे गेले काय माहीत नाही. सोबत एक चार पाच सेवेकरी होते. आणि इकडे गंमत काय झाली, स्वामी चोळाप्पाच्या घरातून निघाले सकाळी सकाळी आणि थोड्या वेळाने चोळाप्पांच्या घरामध्ये एक घुबड शिरलं. कोण शिरलं? घुबड. आणि चोळाप्पाला वाटलं, अरे घुबड शिरलंय म्हणजे हे काहीतरी अरिष्ट आलेलं आहे माझ्याकडे. घुबड शिरलं म्हणजे हे काही अरिष्ट आलेलं आहे, हा काही चांगला संकेत नाही, हा अशुभ संकेत आहे. म्हणून चोळाप्पाने काय केलं, आपली पत्नी, आपल्या सासूबाई, आपली मुलं यांना घरातून बाहेर काढलं, घराला कुलूप लावलं आणि तो खास बागेत जाऊन राहिला. तो विचार करतोय, काय करू काय करू, हा वाईट संकेत आहे, हा वाईट संकेत आहे. स्वामी भक्त हो, काय होतं, आपण परब्रह्माच्या संगतीत निरंतरपणे राहिलो, आपण परब्रह्माच्या संगतीत निरंतरपणे राहिलो आणि अगदी जवळ राहिलो तर आपल्याला त्या परब्रह्माला ओळखता येत नाही. डोळ्याने आपण पाहतो, डोळ्यांनी आपण पाहतो आणि डोळे आपल्या शरीराच्या अगदी जवळ आहेत, त्यामुळे आपण आपलं शरीर पाहू शकत नाही. त्यासाठी आरसा लागतो, त्यासाठी आरसा लागतो. आणि म्हणूनच परब्रह्माला ओळखण्यासाठी गुरुरूपाचा आरसा लागतो. गुरुरूपाचा आरसा प्राप्त झाला की निश्चितपणे परब्रह्माला पाहता येतं, अन्यथा त्या परब्रह्माला पाहताही येत नाही आणि परब्रह्माला ओळखताही येत नाही. त्या चोळाप्पा महाराजांचं तसंच झालं. त्याला हेच ठाऊक नाही की माझ्या घरी देह धारण करून जे लीला करतायत, जे लीला करतायत ते कोण आहेत, ते त्यांना महाराज म्हणत होते. मात्र हे परब्रह्म आहे हे काही चोळाप्पा महाराजांना कळलं नसल्याने घुबड घरात शिरलं म्हणून ते अशुभ संकेत म्हणून दरवाजाला कुलूप लावलं आणि खास बागेत जाऊन राहिले. दुपारनंतर स्वामी आले.
आले स्वामी चोळाप्पांच्या घरी आले. अरे काय रे, अरे दरवाजाला कुलूप, चोळा गेला कुठे? स्वामी चोळप्पा महाराजांना कधी चोळा म्हणायचे, कधी जैन म्हणायचे, त्यांच्या मनाला वाटेल तसं. कारण चोळाप्पावर फार प्रेम केलं स्वामींनी, चोळाप्पावर फार प्रेम केलं. आणि तेव्हा स्वामींना कळलं की चोळप्पा महाराज आपल्या कुटुंबासहित खास बागेत जाऊन राहिले आहेत. स्वामी त्वरित खास बागेमध्ये उपस्थित झाले आणि चोळाप्पांना म्हणाले, अरे चोळ्या, अरे चोळ्या, अरे ते घर बांधलं ते कोणासाठी? ते घर बांधलंय ते कोणासाठी? घुबडाला राहायला? ते घर बांधलंय ते कोणासाठी? घुबडाला राहायला? तर चोळ त्या चोळप्पा महाराज ततपप व्हायला लागली, कारण स्वामींच्या समोर बोलायचं म्हणजे काय हो, फार कठीण काम होतं ते. त्यांच्या देहाचं तेजच एवढं प्रचंड होतं की त्यांच्याकडे फार वेळ पाहता शक्यच नव्हतं. त्यांच्यासमोर उलट बोलणं म्हणजे फार कठीण काम. चोळप्पा महाराज ततपप्पा करायला लागले. स्वामी काय म्हणाले, अरे हा असला भोळसटपणा काही कामाचा नाही हा. काय म्हणाले स्वामी? अरे हा असला भोळसटपणा काही कामाचा नाही. अरे घरात घुबड शिरलं म्हणून तू पळून जातोस. अरे म्हणजे एखादी कठीण परिस्थिती आल्यानंतर त्या परिस्थितीचा सामना करायचा का मैदान सोडून पळायचं? का मैदान सोडून पळायचं? स्वामी भक्त हो, जीवनाच्या रणांगणामध्ये परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपण श्री स्वामी समर्थ नामाचं शस्त्र घ्यायचं, अस्त्र घ्यायचं आणि त्या परिस्थितीचा मुकाबला करायचा आहे. आपण रणांगण सोडून पळायचं नाही. आपण रणांगण सोडून पळायचं नाही, परिस्थितीचा सामना करायचा. मुखामध्ये आणि हृदयामध्ये श्री स्वामी समर्थ नाम निरंतरपणे ठेवायचं. आपण निश्चितपणे त्या परिस्थितीवर मात करणारच होय. कारण परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपली पाठराखण करणारं जे आपलं आराध्य दैवत आहे श्री स्वामी समर्थ, हे असं सामर्थ्यशाली आहे, सर्व सामर्थ्यशाली, या ब्रह्मांडाचा तो नियंता आहे. आणि तो जर आपल्यावर कृपादृष्टी करून आहे तर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये डगमगायचं नाही. परिस्थिती कुठलीही असू द्या, त्याला सामोरं जायचं. जीवनामध्ये स्वामी भक्तांनी कधीच पळ काढायचा नाही, हे लक्षात ठेवा. जीवनामध्ये स्वामी भक्तांनी कधीच पळ काढायचा नाही, परिस्थितीला सामोरं जायचं आणि परिस्थितीवर श्री स्वामी समर्थ नाम घेऊन मात करायची. श्री स्वामी समर्थ.